नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत की ज्यामध्ये आपण जितक्याही महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय संघटना असतील त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर या सिरीजची सुरुवात आपण नाटोपासून करणार आहोत. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नाटो नाटोची स्थापना चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासला झाली होती आणि नाटो म्हणजेच काय तर North Atlantic Treaty Organization. Treaty म्हणजेच काय तर करार. मित्रांनो, नाटोचे मुख्यालय ब्रसेल्समध्ये आहे, जे की बेल्जियममध्ये आहे. नाटो बनण्यामागील मुख्य उद्देश काय होता तर सदस्य देशांची सामूहिक सुरक्षा करणे हा नाटो बनण्यामागील मुख्य उद्देश होता. मित्रांनो, नाटोमध्ये संपूर्ण किती सदस्य देश आहेत तर नाटोमध्ये संपूर्ण बत्तीस सदस्य देश आहेत आणि बत्तीसवा सदस्य देश कोणता होता तर स्वीडन हा बत्तीसवा सदस्य देश होता. मित्रांनो, नाटोबद्दल एक महत्त्वाच्या आर्टिकलबद्दल तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे, जे की आहे आर्टिकल फाईव्ह, ज्यामध्ये कलेक्टिव्ह डिफेन्सबद्दल सांगितलं आहे. म्हणजेच जितकेही बत्तीस सदस्य आहे नाटोमधील त्या सदस्यांपैकी एकावर देखील कोणीही आक्रमण केले तर जितकेही सदस्य देश आहे ते त्या देशांकडून लढतील आणि त्या देशाची मदत करतील. हेच आहे सामूहिक सुरक्षा म्हणजेच कलेक्टिव्ह डिफेन्स आर्टिकल फाईव्ह. हे आपणास सर्वांना माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे तर झाले नाटोबद्दल सामान्य ज्ञान माहिती, जे की आपणास सर्वांना माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.